लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वांनाच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नसल्याने आमदार खासदारांच्या निवडणुकीत लोकांचा रस वाढलाय. त्यामुळे ते देखील उत्सुकतेने या निवडणुकांची वाट पाहतायत. त्यानुसार सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. प्रत्येक पक्ष स्वतःची यात्रा काढून जनसंपर्क वाढवताना दिसतोय. यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा अशा यात्रांच्या माध्यमातून वातावरण निर्मिती केली जाते. भाजपच्या संघटनात्मक पातळीवर बैठका सुरू आहेत. काँग्रेस विधानसभेसाठी इच्छुकांचे अर्ज मागवते. उद्धव ठाकरेंचा देखील आपल्या परीने प्रचार सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योजनांच्या आणि कामाच्या माध्यमातून मतांची जुळवणी करताना दिसत आहेत. या सगळ्यांच्या विरोधात मनोज जरांगे पाटील हे देखील त्यांच्या शांतता रॅलीच्या माध्यमातून राज्यभरातील मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम करतायत. एकंदरीतच काय तर राज्यात सध्या विधानसभेच्या निमित्ताने राजकीय वातावरण निर्मितीचं काम सुरू आहे. राज्यात हे सगळं सुरू असताना आता बातम्या येत आहेत की विधानसभा निवडणूक पुढे जाऊ शकते. त्यामुळे विधानसभेत प्रवेश करू पाहणाऱ्या सर्वच इच्छुकांना आता काही काळ वाट पाहावी लागू शकते अशी शक्यता आहे. पण निवडणूक पुढे ढकलण्यासाठी नक्की कोणती कारणं दिली जात आहेत? निवडणूक दिवाळी आधी होणार की नंतर, आणि निवडणूक पुढे ढकलल्याने नक्की कोणाला याचा फायदा होऊ शकतो, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राज्यातील विधानसभा निवडणुका पुढे जाऊ शकतात का आणि गेल्यास तर का जाऊ शकतात हे समजून घेण्याआधी 2019च्या निवडणुकांचं वेळापत्रक काय होतं ते आधी पाहावं लागेल. गेल्या वेळी 27 सप्टेंबर 2019ला विधानसभा निवडणुकीचं नोटिफिकेशन निघालं होतं. राज्यात एकाच दिवशी सर्व 288 जागांवर 21 ऑक्टोबरला मतदान झालं होतं. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 4 ऑक्टोबर 2019 होती. 5 ऑक्टोबरला अर्जाची छाननी झाली आणि 7 ऑक्टोबर अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती. त्यानंतर 21 ऑक्टोबरला मतदान पार पडलं आणि 24 ऑक्टोबरला निवडणुकीचे निकाल जाहीर करण्यात आले. निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील जनतेने सत्ताधारी भाजप शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत दिलं होतं. भाजपला 105 तर शिवसेनेला 56 अशा प्रकारे युतीला 161 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा युतीचं सरकार स्थापन होईल असं वाटत होतं. त्यानुसार युतीचे नेते लगेचच सरकार स्थापनेचा दावा करतील असं चित्र होतं. उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारणावरून युती तोडली, त्यामुळे सरकार स्थापनेचा दावा लांबला. आता हा दावा अनिश्चित काळासाठी लांबवला जाऊ शकत नव्हता, कारण 10 नोव्हेंबर 2014ला 13वी विधानसभा अस्तित्वात आली होती. म्हणजे 9 नोव्हेंबर 2019 पर्यंत कोणत्याही स्थितीत नवीन विधानसभा अस्तित्वात यायला हवी होती. त्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू होते. नंतरच्या काळात अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वेगवेगळ्या दाव्यानुसार भाजपची राष्ट्रवादी पक्षासोबत आघाडीची चर्चा सुरू होती अशी माहिती समोर आली. पण सरकार स्थापनेसाठी काही वेळ मिळावा यासाठी शरद पवार यांनी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी सूचना भाजपला केली. 9 नोव्हेंबर पर्यंत कोणीही सरकार स्थापनेचा दावा केला नसल्यामुळे राज्यपालांच्या शिफारशीवरून राष्ट्रपतींनी 12 नोव्हेंबर 2019ला राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली.
त्यानंतर पुढील 10 दिवसात राज्यात नवीन राजकीय समीकरणं जुळली. भाजपने 23 नोव्हेंबर 2019ला राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण अजित पवार यांना शरद पवारांचा पाठिंबा नाही हे स्पष्ट झालं. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने शिवसेनेच्या रिट पिटिशनवर निकाल देताना 27 नोव्हेंबरला विधानसभेचं सत्र बोलावण्याचं आणि सरकारला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश दिले. आपल्याकडे नंबर्स नाहीत हे ओळखून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि अजित पवारांना परत जायला सांगितलं. त्यामुळे सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ हा 27 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2024 असा फिक्स झालाय. आता विधानसभा निवडणुका पुढे ढकलल्या जाणार की नाही हे ठरवताना ही 26 नोव्हेंबरची तारीख खूप महत्त्वाची ठरते, कारण याच दिवशी विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे. पण विधानसभा कधी अस्तित्वात येते? तर निकालानंतर ज्या दिवशी विधानसभेचं पहिलं सत्र सुरू होतं त्या दिवशी विधानसभा अस्तित्वात येते. नॉर्मली याच दिवशी सर्व नवनिर्वाचित आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली जाते. म्हणजे सध्याच्या विधानसभेचा कालावधी हा 27 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2024 असा आहे. त्यामुळे कोणत्याही स्थितीत निवडणूक आयोगाला 26 नोव्हेंबर पूर्वी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. याशिवाय 26 नोव्हेंबरच्या आधी विधानसभेचं सत्र देखील पार पडणं अपेक्षित आहे. त्याआधी 2014ला जी विधानसभा अस्तित्वात आली तिचा कालावधी हा 9 नोव्हेंबर 2019 पर्यंत होता. त्यामुळे कोणत्याही स्थितीत त्याआधी विधानसभा अस्तित्वात आली पाहिजे असं कायदा सांगतो. पण 2019 मध्ये राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागली आणि ही तारीख 26 नोव्हेंबरला पोहोचली. त्यामुळे सध्याच्या स्थितीला निवडणूक आयोगाला 26 नोव्हेंबरच्या आत संपूर्ण प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. सध्या निवडणूक आयोगाच्या पातळीवर निवडणुकीच्या संदर्भाने कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीयेत. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी महाराष्ट्रातील स्थितीचा आढावा देखील घेतलेला नाहीये. सध्या निवडणूक आयोगाचं लक्ष 30 सप्टेंबर पूर्वी जम्मू काश्मीरच्या निवडणुका पूर्ण करण्याकडे, कारण सुप्रीम कोर्टाचा तसा आदेश आहे. त्यानंतर निवडणूक आयोग महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंडच्या निवडणुकीचा विचार करेल असं दिसतंय. याशिवाय या तिन्ही राज्यांच्या निवडणुका वेगवेगळ्या होण्याची देखील शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हरियाणाच्या विधानसभेचा शेवटचा दिवस हा 3 नोव्हेंबर आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेचा 26 नोव्हेंबर तर झारखंडच्या विधानसभेचा 5 जानेवारी 2025. पूर्वी या तिन्ही राज्याच्या निवडणुका एकत्र घेतल्या जायच्या, पण आता मात्र सत्ताधाऱ्यांच्या सोयीसाठी किंवा निवडणूक आयोगाच्या तयारी करण्याच्या दृष्टीने या निवडणुका वेगवेगळ्या दिवशी घेतल्या जाऊ शकतात. यामध्ये हरियाणा आणि महाराष्ट्रात भाजप सत्तेत आहे, त्यामुळे त्यांना अँटी इन्कम्बन्सीला सामोरे जायचंय. ती कमी करण्यासाठी सर्वात मोठा चेहरा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. तसंच ते भाजपचे सर्वात मोठे स्टार प्रचारक देखील आहेत. राज्यांमध्ये भाजपच्या प्रचारासाठी सर्वात मोठा चेहरा त्यांचाच आहे. आता हा चेहरा योग्य पद्धतीने वापरण्यासाठी त्यांना प्रचाराला वेळ मिळावा यासाठी तिन्ही राज्यातील निवडणुका वेगवेगळ्या तारखेला घेण्यात येण्याची दाट शक्यता आहे. आता निवडणूक पुढे ढकलण्यासाठी काही कारणं देखील दिली जातात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण आहे पावसाचं. नेहमीप्रमाणे जर ऑक्टोबरमध्ये निवडणूक झाली तर त्यासाठी सप्टेंबरमध्ये प्रचाराला सुरुवात होते, जेव्हा परतीच्या पावसाचा जोर असतो. अशात प्रचारात अडचणी येतात, मतदारांपर्यंत पोहोचणं अवघड ठरतं. दुसरं म्हणजे महाराष्ट्रातील निवडणुका बरोबर दिवाळीच्या मागे पुढे येतात, त्यामुळे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांना कामावर राहावं लागतं, नेत्यांना आणि उमेदवारांना देखील प्रचारात व्यस्त राहावं लागतं.
सणासुदीच्या काळात मतदार आपल्या मतदार केंद्राच्या ठिकाणी असतीलच असं नाही, त्यामुळे मतदानाची टक्केवारी देखील घसरते. या सगळ्या कारणांचा निवडणूक आयोगाला विचार करावा लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची जेव्हा सर्वच पक्षातील नेत्यांसोबत बैठक होईल तेव्हा या गोष्टीचा विचार करून निवडणूक पुढे ढकलण्याबाबत नक्कीच विचार होऊ शकतोय. आता निवडणूक पुढे गेल्यामुळे काय होतंय तर सरकारला काम करण्यासाठी साधारण 1 ते 2 महिने अधिकचा कालावधी मिळतोय. म्हणजे पूर्वी जेव्हा ऑक्टोबरमध्ये निवडणूक पार पडायची तेव्हा सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागायची, पण आता नोव्हेंबरमध्ये निवडणुकीची शक्यता आहे, त्यामुळे आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये लागेल. इथेच सरकारला 1 महिन्याचा अधिकचा काळ मिळतोय. यामध्ये सरकार त्यांच्याकडे असलेल्या यंत्रणेचा वापर करून नवीन योजना राबवणे, नवीन प्रकल्पांचं भूमिपूजन किंवा पूर्ण झालेल्या प्रकल्पांचं लोकार्पण करून विकासाच्या मुद्द्यावर मतदान मागण्यासाठी सज्ज होऊ शकतोय. आधी सरकारला लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट असे फक्त 2 हप्ते देता आले असते, ते आता सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे 2 ऐवजी 4 हप्ते देता येऊ शकतायत. यामुळे सरकारचे पैसे पोहोचतायत हा मेसेज महिला मतदारांमध्ये पोहोचू शकतोय, ज्याचा फायदा सत्ताधाऱ्यांना निवडणुकीत होऊ शकतो. पण मग निवडणुकीला उशीर झाला तरी निवडणुकीच्या तारखा काय असू शकतात? तर यंदाची दिवाळी 29 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर या काळात आहे. त्यामुळे दिवाळीनंतर साधारण आठवडाभरात म्हणजेच 10 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होऊ शकते. 14 ते 15 नोव्हेंबरला निकाल जाहीर केले जाऊ शकतात. असं झालं तर विधानसभेच्या पहिल्या सत्रासाठी 10 ते 12 दिवसाचा वेळ मिळू शकतोय. आता निवडणूक 26 नोव्हेंबरच्या आधी होणार आहे, म्हणजे किमान 45 दिवस आधी आचारसंहिता लागू होऊ शकते, म्हणजे साधारण 12 ऑक्टोबरला आचारसंहिता लागू शकेल. त्यामुळे अजून बरोबर 2 महिन्यांनी विधानसभेची आचारसंहिता आणि 3 महिन्यांनी निवडणूक पार पडू शकते असं आपण म्हणू शकतोय. या संपूर्ण घडामोडीबाबत तुम्हाला काय वाटतं? निवडणूक आयोग निवडणुकीच्या तारखा पुढे ढकलेल का? आणि ढकलल्यास तर त्याचा फायदा कोणाला होऊ शकतो? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.